हो दादा, कोल्हापूरचा सन्मान, कोल्हापूरचा स्वाभिमान, छाती आमची बुलंद, भगव्या पुढे ताटमान, भगव्याचा साज हाय, भगव्याची लाज हाय. काय राव होता तुम्ही, काय सांगा आज हाय.
पन्नास खोके एकदम ओके, हे बरं आहे. पन्नास खोके एकदम ओके.
भगव्याचा आरसा, भगव्याचा वारसा, भगव्याचा आरसा, भगव्याचा वारसा, दादा तुमच्या नावात
काय काय पन्नास खोके.
तरी आम्ही झटलो, आमचंच म्हटलो, आपलं ठरले म्हणत आम्हीही पेटलो, आमच्याच निष्ठेला लावला तुम्ही चुना.
काय राव हा?
हो दादा, नको आता तुम्ही पुन्हा,
पन्नास खोके
नको आता तुम्ही पुन्हा.
पन्नास खोके एकदम ओके.
हो दादा, जनतेचे उपकार झटक्यात विसरता, तिकडे तिकडे उड्या आणि कुठे कुठे घसरता, शोधायचं कुठं कपात की बशीत, मत देऊन तुम्हाला घातली आम्ही काशी. आज तुमच्या मनात स्वार्थाचा कोंब आहे, विकासाच्या नावानं नेमकीच बोंब आहे. शेतकऱ्यांचा नाही कधी आला बरं पुळका, खोक्यापुढे यांचा स्वाभिमान गळका. कशापायी केला सांगा गद्दारीचा गुन्हा? हो दादा, नको आता तुम्ही पुन्हा.
पन्नास खोके एकदम ओके, हे बरं आहे. पन्नास खोके एकदम ओके.
हो दादा, नको आता तुम्ही पुन्हा. पारगड, सामानगड, रांगण्याचा किल्ला, भुदरगड ढासळला, लांब राहिला पल्ला, पंचगंगा रंकाळ्याचा चिरा झाला ढिल्ला, बिंदूचौक घुसपटला, तुम्ही नाही आला. पाच वर्ष हिथं तुमचं मौनव्रत हाय, निढावल्या मनाला स्वार्थाचं खत हाय. तुम्ही मोजा खोके एकदम मोके, गरीबाला ठोके आणि माजलेत बोके.
पन्नास खोके एकदम ओके, हे बरं आहे. पन्नास खोके, पन्नास खोके एकदम ओके.
अहो दिसायला नुसतं तुम्ही हाय पिवळं, सोन्याच्या नावाखाली बेंटेक्स वळ, मोराची पिस लावून बसलेत कावळे, पास झाले आता स्वार्थाचे चाळे. अहो विकायला काढलाय मराठी बाणा, म्हणूनच म्हणतोय ओ दादा, ओ दादा, तुम्ही नको आता, हो दादा, तुम्ही नको आता पुन्हा,
पन्नास खोके
हो दादा, तुम्ही नको आता पुन्हा.
एकदम ओके. पन्नास खोके.